नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आलो आहे आम्ही फार्मसमोर. दिनेश, पूजा, आदी आणि शिव यांना पोहण्यासाठी घ्यायला आलो आहे. त्यांना पोहायची खूप इच्छा होती, पण त्यांना काही पोहता येत नव्हतं, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आलो आहे सेफ्टी म्हणून. <laughs> त्या यांना सांगितलं की तुम्ही थोडं एक दीड तास थांबा मुलांसोबत, कारण त्यांना अजून नवीन येते, त्यांना पोहता येत नाही. दिनेश आणि पूजा यांना येतं पोहता, पण तरी पण त्यांना म्हटलं तुम्ही सोबत राहा. तर आता त्यांना मी घेऊन आली एक दोन तासासाठी आणि थोडंसं त्यांना पण आनंद भेटेल. तर बघा तिकडे सगळेजण पोहत आहेत आणि इकडे साईडला दिनेशचे पप्पा बसलेले आहेत आणि मी पण इकडे साईडलाच थांबलेली आहे. आणि त्यांच्यासोबत बघा आमची मनमसुद्धा आलेली आहे, खूप अंगावरची त्यांच्यावाल्या ती, त्यांच्यासोबतच फिरते ती.
म्हणून खाली बसले.
तर बघा कशी खेळते त्यांच्यासोबत बघा.
म्हणतो.
तर बघा आता पूजा शिवला शिकवते पोहायचं कसं बा. तर बघा तो मस्त पोहण्याचा आनंद घेतोय आणि त्यांना आम्ही जे जॉकेट आणले होते पोहायचे तर ते जॉकेट त्यांना घालून दिलेले आहेत, कारण दिनेश आणि पूजा यांना पोहता येतं पण आदीला आणि शिवला कमी पोहता येतं, म्हणून त्यांना आम्ही सेफ्टी म्हणून असे जॉकेट घालून दिलेले आहेत. तर त्यांनी पण खूप छान असा आनंद घेतला पोहण्याचा दिनेश आणि पूजासोबत. आणि ते ज्यावेळेस पोहायचे त्यावेळेस आम्हाला पण खूप आनंद भेटत होता, कारण आपल्या फार्म हाऊससमोरच छोटंसं तलाव आहे, त्याच्यावर दिनेश आणि पूजा या दोघंजणी पोहायला शिकले होते. आणि आज आदी आणि शिव आले पोहण्याचा आनंद घेण्यासाठी. तर खूप छान असं पाणी होतं, कमीत कमी दहा ते बारा फूट खोल असेल ते खाली. आणि छान असा पाऊस झाला यावर्षी आणि तलावाला खूप छान पाणी आलं आणि मस्त सगळ्यांनाच आनंद झालेला आहे. तर बघा अशा पद्धतीने छान मस्त त्यांनासुद्धा पोहता येतं आहे. आणि इकडे शिव बघा आता पूजा त्याला शिकवते. आणि इकडे बघा दिनेश, दिनेश पण छान ट्रेन झालेला आहे मस्त. बघा कसा पोहतोय तो. तर त्याला पलटीसुद्धा असं पलटी मारून पण झपता येतं आणि वरती तोंड करून पण झपतं तो, दोघी साईडने त्याला पोहता येतं. खूप छान असा ट्रेन झालेला आहे मस्त. आणि वातावरण खूप सुंदर आहे आजूबाजूला.
तर बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर असं म्हणजे गावाकडचा नादच वेगळा असतो. ग्रामीण भागात खेड्यागावातला आनंदच खूप वेगळा असतो आणि खेड्यागावातले मुलं खूप हिंमतसुद्धा करतात. आणि बघा आमचा शिवसुद्धा बघा खूप छान असा पोहतोय, थोडं थोडं त्याला पण पोहता यायला लागलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.